नमस्कार मी पंजाबच्या हवामान अभ्यासक मुकाम पोस्ट हुगळी झामणगाव तालुका शिव जिल्हा परभणी मी आहे माझ्या गावातल्या शेतातला आणि हे आहे माझं चण्याचं शेत म्हणजे हरभरा करण्यासाठी हे आसुदी रान ठेवलेलं आहे म्हणजे खाली रान ठेवलेलं आहे असं रान ठेवल्याच्यानंतर थे त्या हरभऱ्याला जास्त उतारा येतं म्हणून त्या ठिकाण मी एक अंदाज देत आहे तर आज सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो तुम्ही बघा आज हे परभणी जिल्ह्यातला आज दहा वाजलेत तीन वाजून जवळपास अठरा अठरा मिनिट झाले तर तर इकडा ऊन पडलेला आहे आमच्या परभणी जिल्ह्यात तर इतकं परभणी जिल्ह्यातले मला खूप शेतकऱ्याचे फोन आले म्हणून लगेच त्यांच्या माहितीच तो, तो हिडू टाकण्यासाठी माझ्या शेतामध्ये आलो तर आजपासून मग तेवीस ऑगस्ट म्हणजे आजपासून आमच्या परभणी जिल्ह्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो आज रात्रीच्या आपल्या परभणी जिल्ह्यात विजेच्या कडकडासा पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष आपल्या परभणी जिल्ह्यातच नाही आहे ना तर पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खानदेश मराठवाडा सगळ्या विभागामध्ये म्हणजे आज तेवीसपासून का आ, ते सत्तावीस तारखेपर्यंत चांगला शेतातून असं पाणी बाहेर निघाला असा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लागत होता आपण आजचा हिडू झाल्यानंतर लगेच उद्या त्याला ह्या शेतातून पाणी वाहताना एक पुन्हा उद्या एक हिडू देणार आहेत म्हणून हे देखील सांगू इच्छितो कारण की आज इकडं खून पडलेलं आहे तर आज राज्यात सांगायचं झालं तर सांगायचं झालं तर म्हणजे नाशिक धुळे नंदुरबार जळगाव त्याच्यानंतर नगर जिल्हा संगमनेर त्याच्यानंतर शिर्डी कोपरगाव पैठण त्याच्यानंतर इकडं आ, सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर त्याच्यानंतर बीड जालना संभाजीनगर त्याच्यानंतर लातूर उस्मानाबाद त्याच्यानंतर नांदेड हिंगोली परभणी लातूर आ, हिंगोली परभणी त्याच्यानंतर यवतमाळ वाशिम पुसद अकोला वर्धा वाशिम नागपूर भंडारा गोंदिया बुलढाणा त्याच्यानंतर जळगाव जळगाव जामोद सिल्लोड कन्नड त्याच्यानंतर चाळीसगाव त्याच्यानंतर वोवायजापूर फुलंब्री शिंदखेड राज्यामध्ये जवळपास आजपासून तेवीसपासून रात्रीच्याला म्हणजे हे जितक्या गावाचे नाव घेतले तितक्या भागात आज चांगला पाऊस आणून जाणार आहे म्हणून हा दाज लक्ष आजच नाही तर आज म्हणजे तेवीस ऑगस्टपासून ते जवळपास सत्तावीस ऑगस्टपर्यंत चांगला पाऊस शेतातून पाणी बाहेर निघणार पाऊस येणार आहे काही काही तळ्यामध्ये आवक दे केली येणार आहे म्हणून या अंदाज लक्षात घ्यायचा त्याच्यानंतर सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये म्हणजे अठ्ठावीस एकोणतीसच्या दीस ऑगस्ट दरम्यान तीन दिवस थोडं हवामान कोरडं राहील पण परत एकतीसपासून पुन्हा चार पाच तारखेपर्यंत चार पाच सप्टेंबरपर्यंत पुन्हा जोराचा पाऊस येणार आहे म्हणजे पोळ्याला यावर्षी पोळा पावसात जाणार आहे म्हणून हे देखील अंदाज लक्षात घ्यायचा शेतकऱ्याला सांगू इच्छितो की म्हणजे आता बऱ्याच शेतकऱ्याचे फोन येईल पण कसं आहे आधी अदोगोरच मी मागच्या मेसेजमध्ये सांगितलं की ह्या म्हणजे हे पाऊस ना प्रत्येक गावाला दोनदा येऊन जाणार आहे म्हणजे सत्तावीस तारखेपर्यंत दोन वेळेस येऊन जाणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा